कृषी मंत्री Manikrao Kokate कामकाजादरम्यान rummy खेळण्याच्या प्रकरणामध्ये एक अपडेट येते. कोकाटेंचा हा व्हिडिओ प्रेक्षक गॅलरीतून काढला गेला असल्याची चर्चा आहे. आमदारांनी चित्रण केलं नसल्याची प्राथमिक माहिती कळतीये आणि व्हिडिओची विधिमंडळ सचिवालयाकडून आता चौकशी सुरू आहे. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान कृषीमंत्री Manikrao Kokate मोबाईलवर rummy खेळतानाच्या व्हिडिओची आता चौकशी विधिमंडळ सचिवालयानं सुरू केलेली आहे आणि यामध्ये हा व्हिडिओ सभागृहातल्या आमदाराने काढलेला नसल्याचं आता स्पष्ट झाल्याचं म्हटलं जातंय. प्रेक्षक गॅलरीमध्ये बसलेल्या व्यक्तीकडून हा व्हिडिओ चित्रित करण्यात आलेला असावा असं प्रथमदर्शनी अंदाज आहे. कोकाटेंच्या मोबाईलवरच्या रमीच्या व्हिडिओनं राज्याचं राजकारण चांगलंच तापलेलं आहे आणि विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन चौकशी सुरू केलेली आहे. सभागृहामध्ये उपस्थित असलेला कोणताही आमदार हा मोबाईल वापरताना दिसत नसल्याचं या चौकशीमध्ये स्पष्ट झालंय आणि त्यामुळे कोकाटेंना अडकवण्यासाठी सत्ताधारी किंवा विरोधी आमदारांनी हे व्हिडिओ चित्रण केल्याचा संशय आता दूर झालेला आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्या बरोबर आहेत. ओम, कोकाटेंनी जो मोबाईलवर व्हिडिओ खेळत होते तो व्हिडिओ नेमका कोणी काढला या संदर्भात बरेच प्रश्न उपस्थित होते आणि खरं तर विरोधक आमदारांकडे या संदर्भात बोट दाखवलं जात होतं, मात्र प्रेक्षक गॅलरीतून हा व्हिडिओ काढल्याचं जवळपास स्पष्ट होतंय असं कळतंय. काय नेमके तपशील आहेत?
अगदी बरोबर आहे अनुपमा. खरं तर विधान विधान परिषदेच्या कामकाजामध्ये ज्या पद्धतीनं हे हा सगळा प्रकार चित्रित झालाय त्यामुळे हा व्हिडिओ नेमका कुणी काढला याबद्दल अनेक चर्चा खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होत्या. परंतु आपण जर त्या व्हिडिओचा अँगल पाहिला तर तो व्हिडिओ टॉप अँगलनं काढण्यात आलेला आहे. त्यामुळे सदस्यांकडून नाही तर प्रेक्षक गॅलरी किंवा वरती ज्या बसण्यासाठी ज्या सुविधा करण्यात आल्या आहेत त्या ठिकाणून हा व्हिडिओ काढण्यात आल्याचं प्रथमदर्शनी स्पष्ट झालेलं आहे. विधिमंडळ सचिवालयाकडनं या संदर्भात चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. सभापती राम शिंदेच्या निर्देशानंतर ही चौकशी सुरू करण्यात आली. त्यामुळे हा व्हिडिओ नेमका काढला कुणी आणि या व्हिडिओ काढण्यामागचा उद्देश काय होता या सगळ्याची चौकशी आता होणार आहे. खरं तर हा व्हिडिओ काढला त्यावेळेला अशोक उईके जे सामाजिक कल्याण मंत्री आहेत, आदिवासी कल्याण मंत्री आहेत, त्यांचं भाषण सुरू होतं आणि या भाषणादरम्यान नेमकी सभागृहातली हालचाल काय होती याची सगळी तपासणी विधिमंडळाकडनं करण्यात आली आहे. परंतु विधिमंडळातल्या कुठल्याही सदस्यानं हा व्हिडिओ काढला नसल्याचं विधिमंडळातल्या चित्रीकरणातल्या एकंदर सगळ्या गोष्टींवरनं स्पष्ट झालंय. त्यामुळे प्रेक्षक गॅलरीतून व्हिडिओ काढणारा नेमका व्यक्ती तो कोण होता आणि त्याकडून हा व्यक्ती का हा व्हिडिओ का काढण्यात आला या सगळ्या गोष्टींची चौकशी होणार आहे आणि दोन दिवसामध्ये या संदर्भातला अंतिम अहवाल जो आहे तो विधिमंडळाला सादर होणार आहे.
हम्म हम्म
त्यामुळे या संदर्भात ज्या व्यक्तीनं हा व्हिडिओ काढला त्यावर नेमकी काय कारवाई होईल आणि त्या व्हिडिओ काढण्यामागचा उद्देश नेमका काय होता या संदर्भात सुद्धा आता लवकरच स्पष्टता होणार आहे.
हम्म जी ठीक. ओम, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर हा व्हिडिओ व्हायरल केला खरं तर आमदार Rohit Pawar यांनी, मात्र हा व्हिडिओ काढलेला आहे प्रेक्षक गॅलरीतल्या कोणी प्रेक्षकांनी, त्यामुळे निश्चितच या संदर्भात लवकरच आता चौकशी सुरू होईल.
Zee चोवीस तास.